नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत. प्रचंड म्हणजे प्रचंड पाऊस पडत आहे, बाहेर जाण्याची सोय नाही. घरामध्ये आतपाव फ्लॉवर आहे, पाव किलोसुद्धा नाही. तर आज मी करणार आहे फ्लॉवर manchurian. त्याच्यासाठी आधी मी कोमट पाण्यात मीठ घालून पंधरा ते वीस मिनटं अशी फुलं काढून घेतलेली आहेत आणि ती भिजत ठेवली होती, म्हणजे आळी वगैरे काही किडे असतील तर ते निघून जातील. आता उकळत्या पाण्यामध्ये हा फ्लॉवर मी टाकला आहे. तर फ्लॉवर कमी आहे त्यामुळे पाणी पण कमी घेतलं आहे. दोन ग्लास भरून पाणी घेतलं आहे, त्याच्यात दोन चमचे मीठ घातलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जे साहित्य आणि कृती दिली आहे ती पाव किलो फ्लॉवरची आहे. आता पूर्ण तीन मिनटं ही फ्लॉवरची फुलं छानपैकी उकळून घ्यायची आहेत. नंतर चाळणीत टाकून त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ती घ्यायची आहेत. इथे तुम्ही बघू शकता खूप पण उकडली गेलेली नाही आहेत, तीन मिनटाच्या वर नाही उकडायची. ह्याच्यासाठी मी एक वाटी भरून हिरवी कांद्याची पात चिरून घेतली आहे. लसणाच्या दहा बारा पाकळ्या, ह्याच्यापेक्षा तुम्हाला बारीक करता आल्या तर जरूर करा, मला मला नाही जमल्या तेवढ्या बारीक करायला. आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. आता एका बाऊलमध्ये तीन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जास्त असेल तर तुम्ही जास्त घ्यायचं आहे. आणि त्याच कॉर्नफ्लॉवरमध्ये आता मी तीन चमचे मैदा पण घालत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आधीच सांगितलं तुम्हाला पाव किलोचं प्रमाण दिलेलं आहे, कमी जास्त झालं काही फरक पडत नाही. आता हे दोन्ही छान त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्याला अगदी थोडं मीठ घालायचं आहे. हे बघा मी इथं एवढंसं मीठ घातलेलं आहे. छानपैकी एक एकजीव करून घ्यायचं आहे ते सगळं मिश्रण आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत त्याची पेस्ट करायची आहे. थोडं थोडं पाणी टाकत का करायची म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत आणि ती पेस्ट एकदम फाईन पेस्ट होईल. आधी मी चमच्याने ती करून घेते आहे. आता हे बघा तुम्ही घट्ट झाली आहे की नाही खूप. आपल्याला कशी पेस्ट पाहिजे तर भज्यासारखी पाहिजे, भज्यापेक्षा थोडी घट्ट झाली तरी चालेल. कारण का तर त्याच्यामध्ये फ्लॉवरचे फुलं असतात, त्याच्या आतमध्ये जागा असते, त्यामध्ये पण ही पेस्ट आतपर्यंत त्याच्यामध्ये भरली गेली पाहिजे, म्हणजे पूर्ण फ्लॉवरची फुलं त्याच्यामध्ये बुडली गेली पाहिजेत. आता सरळ हाताने एकजीव करून घ्यायचं आहे पीठ एकदम. हे बघा ते जरा चिकट असतं दोन्हीही, मैदा पण चिकट असतो, त्यामुळे पेस्टमध्ये गुठळ्या नाही होणार याची खूप काळजी घ्यायची आहे. आणि असं छान हाताने कालवून एकसारखं पीठ एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे त्याची. तुम्ही इथे बघू शकता मी कसं करते. मुद्दामून थोडा व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण तुम्हाला अगदी डिटेलमध्ये कळावं त्यासाठी हा खटाटोप.
तर आता ही पेस्ट झाली आहे आपली छान, अगदी सुंदर. हे बघा, गुठळ्या नाही आहेत, बघू शकता तुम्ही इथे कशी छान पेस्ट तयार झालेली आहे. हाताला माझ्या अगदी स्मूथ लागते. आणि आता हे बघा, वरनं टाकलं तरी अगदी व्यवस्थित असं पीठ येते. तर आता या पिठामध्ये आपण जो काही उकडून घेतलेली फ्लॉवरची फुलं आहेत ती सगळी मिक्स करायची आहेत आणि अगदी व्यवस्थित प्रत्येक फ्लॉवरच्या फुलाला चोळून चोळून ते पेस्ट लावायची आहे. का तर मी म्हटलं ना तुम्हाला की फ्लॉवरच्या फुलांच्यामध्ये जागा असते, मध्ये पोकळी असते, त्याच्यामध्ये पण ती पेस्ट चिकटली गेली पाहिजे. थोडी जास्त झाली आहे, काही हरकत नाही, नंतर वापरता येईल. आता ह्याच्यावर परत <coughs> एक ते दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक ते दोन चमचे मैदा घालायचा आहे. म्हणजे कसं कोरडं झालं पाहिजे ते, म्हणजे ते वरनं आपण तळून काढले की क्रिस्पी होतात आणि आतनं मऊशार होतात. आणि आता हे घट्ट झाल्यामुळे कसं होईल ना, त्या फुलांमध्ये सगळं अगदी व्यवस्थित फूल म्हणजे पूर्ण कव्हर केलं जाईल, कोट कोट होईल त्याला, व्यवस्थित कोटिंग केलं जाईल. असं चोळून चोळून प्रत्येक फ्लावरचं फूल अगदी घट्ट चोळायचं नाही आहे बरं का, नाही तर तिथं चुराच कराल तुम्ही त्याचा. असं असं करून घ्यायचं. हे बघा, आता इथं मी दाखवते. आता ही चिकटली आहेत ना, ती अशी सोडून घ्यायची बाजूला. तुम्हाला असं वाटलं अगदीच खूपच घट्ट झालं आहे, थोडा पाण्याचा शिपका मारा त्याच्यावर आणि थोडी ओली करून घ्या, किंवा आपली पेस्ट उरली असेल तुमची तर ती ती एखादा चमचा टाका. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. मध्यम गरम तेल झालं पाहिजे, खूप कडक करायचं नाही. आणि मध्यम आचेवर गुलाबी रंगाचं हुस्तपर्यंत एक एक फूल असं फ्लावरचं सोडायचं आहे तेलामध्ये आणि फक्त गुलाबी रंगाचं होस्तपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅस मोठा अजिबात करायचा नाही आहे, मध्यमच फ्लेम ठेवायची आहे. हे मी का परत परत सांगते आहे माहिती आहे? कारण असं केल्यामुळे फ्लावरची फुलं आहेत ती आतपर्यंत छान तळली जातील. जे आतमध्ये कोटिंग आहे ना, आतमध्ये गेलेलं छिद्रांमध्ये त्याच्या, त्यानं छान असं तळलं जाईल. आणि गुलाबी रंगावरच आपल्याला तळायचं आहे, पूर्ण काढायची नाहीत. असे पूर्ण फ्लावरची फुलं आधी सगळी तळून घ्यायची आहेत. पूर्ण तळून झाल्यावर तीच कढईतलं तेल आहे, एकदम मोठी फ्लेम करून असं उकळल्यासारखं गरम करून घ्यायचं आहे. आता चांगलं म्हणजे उकळी आली पाहिजे. आणि उकळलेलं तेल आणि गार झालेला फ्लावरची फुलं ही त्याच्यामध्ये टाकायची आहेत. फुलं गार आहेत पाहिजे, तेल गरम पाहिजे. आता ही फुलं मोठ्या फ्लेमवरच आपण तळून घ्यायची आहेत, कारण खरपूस तळलेली आहेत. आता वरचं कोटिंग कडक करण्यासाठी, क्रिस्पी करण्यासाठी ही प्रोसिजर करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
तुम्ही बघू शकता इथे फुलांना आता असा छान असा मस्त रंग आलेला आहे. गुलाबी नाही, असा केसरी, म्हणजे भज्यांना आपण करतो की नाही त्या रंगावर ही सगळी फुलं काढून घ्यायची आहेत. तेल निथळून घ्यायचं आहे नीट. नि थोडीशी तुम्ही टिश्यू पेपरवर पण टाकू शकता, म्हणजे उरलं सुरलं तेल जर त्याच्यात राहिलं असेल तर ते पण निघून जाईल. आणि ह्या कलरवर सगळा फ्लॉवर तळून घ्यायचा आहे.
जास्त घालते आहे.
आता एका कढईमध्ये दोन डाव मी तेल घातलं आहे.
लसूण घालते आहे.
हो, तेल थोडं जास्त लागतं.
लसूण घालून थोडा परतला गेला,
त्याच्यात आपण जो बारीक चिरलेला लसूण होता तो टाकून त्याचा कच्चेपणा जाऊस्तपर्यंत परतायचा आहे. मग त्याच्यात बारीक चिरलेला कांदा, एक वाटी कांद्याची पात, असं सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये साधारण एक जर डार्क सोया वापरलं तर एक चमचा आणि पातळ असेल तर दोन चमचे सोया, दोन चमचे चिली सॉस.
अंदाजाने घालते मी. सॉस घालते.
चिली सॉस नसेल तर तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता.
नाही आहे,
तसंच हे छान असं परतून घेतल्यावर आता माझ्याकडे चिली सॉस नाही आहे म्हणून मी त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरचीचं तिखट एक चमचा घातलेला आहे आणि टमॅटो सॉस घातलेला आहे.
त्यामुळे मी असं मस्त करून घ्यायचं आहे.
हे सगळं छान परतायचं आहे, तेल सुटतं. आता त्याला घट्टपणा येण्यासाठी माझ्याकडे ती पेस्ट शिल्लक राहिली होती ना, तीच मी थोडी थोडी घातली. थोडी थोडी का घालायची तर ते एकदम घट्ट बनवून त्याच्या गुठळ्या होऊ नयेत. आता आपल्याला हवं तेवढं त्याच्यात पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. पण हे लक्षात ठेवायचं आहे की आपण फ्लॉवर उकडताना त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलं आहे, त्यामुळे अंदाजाने मीठ घालायचं आहे.
तळून ठेवलेला आहे, तो याच्यामध्ये मिक्स करायचा.
आणि ते छान उकळण्यासाठी त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. छान उकळी फुटली की जो तळलेला फ्लॉवर आहे तो सगळा फ्लॉवर त्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आता परत गॅसची फ्लेम थोडी बारीक करायची आहे, मध्यम म्हणजे, आणि असं व्यवस्थित तो परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जितका दाटपणा हवा आहे, तुम्हाला ड्राय करायचं असेल तर पूर्ण पेस्ट अटुस्तपर्यंत तुम्ही <coughs> ते परतू शकता.
सर्व करण्यासाठी रेडी आहे.
थोडा रस ठेवायचा असेल तर तेही करू शकता. आता एका बाऊलमध्ये आपली ही मंचुरियन तयार आहे. एका बाऊलमध्ये काढून घेऊन वरनं परत कांद्याची पात बारीक चिरलेली त्याच्यावर टाकून थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. आत्ता माझ्याकडचे तीळ संपलेत आणि प्रचंड पाऊस आहे, बाहेर जाऊ शकत नाही, म्हणूनच हा खटाटोप केला आहे. तर ह्याच्यावर छान पांढरे तीळ टाकायचे आहेत गार्निश करण्यासाठी. आणि अशी ही गरम गरम व्हेज फ्लॉवर इंडियन मंचुरियनची डिश सर्व करण्यासाठी रेडी आहे.
इथे मुख्य काही टिप्स मी तुम्हाला सांगत आहे की फ्लॉवरमध्ये पावसाळ्याच्या दिवसात तर हमखास थोडेसे अगदी आपल्याला डोळ्यांना दिसणार नाही असे किडे वगैरे असतात, त्यामुळे दहा पंधरा मिनटं कोमट पाण्यात मीठ घालून तो ठेवायचा. मग पूर्ण पाणी काढून टाकून छान पाण्यात जितका फ्लावर आहे त्याच्या म्हणजे जास्त पाण्यामध्ये दोन ते तीन चमचे मीठ घालून ते उकळायचं व्यवस्थित. आणि फ्लावर मात्र तीन ते चार मिनिटच उकळायचा आहे, म्हणजे तो असा कच्चट राहतो आणि अगदी लगदा होणार नाही याची काळजी घ्यायची. पेस्ट करताना गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हा फ्लावर दोनदा तळून घ्यायचा आहे, डबल फ्राय करायचा आहे. पहिल्यांदा अगदी गरम मन करायचं नाही आहे तेल, मध्यम तेलामध्ये गुलाबी रंगावर फ्लावर तळून घ्यायचा आहे, म्हटलं आतलं कोटिंग असे ते छान तळलं जाईल. आणि नंतर एकदम गरम उकळतं तेलामध्ये एकदम थंड झालेली ती फुलं जी आपण आधी तळून घेतली ती टाकायची, त्यामुळे तो वरनं क्रिस्पी होईल, तीन चार तास तसाच त्याचा क्रिस्पीनेस राहील आणि आतनं मऊ होईल. दुसरी गोष्ट म्हणजे पांढरे तीळ त्याच्यावर गार्निश करण्यासाठी टाकलेत आणि कांद्याची पात अगदी आवश्यक आहे. लसूण एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, जितका तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढा चिरा. आणि क बास एवढी काळजी घ्यायची. आणि मुख्य म्हणजे ती तळलेली फुलं आहेत ना, आपण फ्लॉवरमध्ये मीठ घातलेलं होतं आणि दोनदा तळलेली आहेत ती ती अगदी नुसती पुदिन्याची चटणी किंवा सॉस किंवा कुठल्याही चटणीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुम्हाला जर मंचुरियन असं बनवायचं नसेल तर तसं पण तुम्ही खाऊ शकता.
मग कशी काय वाटली माझी ही रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच मैथिलीज फूडस्टॉपला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? चला तर मग लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.